हॅलो, नमस्कार. तुम्ही म्हणताल सर आज स्टुडिओमध्ये नाही, जॅकेट नाही, कुठे आहात? आज घरी आहे आणि आजचा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी स्पेशल आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने एक्सपोर्टमध्ये करिअर करावं का, एक्सपोर्टमध्ये खरंच कितपत संधी आहेत आणि मग आपल्या इथून नक्की <clears throat> कितपत या गोष्टींना डिमांड असू शकते, या गोष्टीवरती खरं आज आपण चर्चा करणार आहोत. मधल्या आता एक दीड दोन वर्षांपासून खूप जास्त ट्रेंड आला एक्सपोर्टचा. प्रत्येकाला वाटते की आपण एक्सपोर्टमध्ये करिअर करावं, एक्सपोर्टमध्ये पोटेन्शियल आहे. विचार चांगला आहे डेफिनेटली, पण तुम्हाला ते शक्य होईल का? त्यानंतर तुम्ही जे म्हणजे बरेच जण मला असं लक्षात आलं किंवा आमच्याकडे जे इन्क्वायरी येतात की ज्यांना प्रोडक्टमधलं, बिझनेसमधलं काहीही माहीत नाही आहे, अशाही लोकांना वाटतं की हे मला दोन प्रकार वाटतात, म्हणजे जिथे लोकांचा इंटरेस्ट जास्त आहे, एक वाटतं शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट जास्त आहे, दुसरं वाटतं की एक्सपोर्टमध्ये इंटरेस्ट जास्त आहे. दोन्हीमध्ये लोकांना वाटतं की हा एक पॅसिव्ह साईडचा बिझनेस आहे. तर मी सगळ्यात पहिले एक समजून सांगतो, हा पॅसिव्ह बिझनेस नाही आहे. म्हणजे घर बसल्या तुम्ही दोन तीन तास काम करून पैसे वगैरे कमवू शकता, असं काही तुमचा भ्रम होत असेल तर हा कन्सेप्ट एक्सपोर्टचा तसा नाही, number one. Number two, export हा अभ्यास करून करायचा विषय आहे, राईट? म्हणजे प्रॉपर सगळ्या गोष्टी माहीत, कारण हा शेवटी व्यवहार आहे, ट्रेड आहे, राईट? मला असं का कोणाला वाटतं की एक्सपोर्ट म्हणजे लोकांना काहीतरी वेगळीच मुवमेंट तयार झाली आहे आणि कदाचित त्यामुळे गडबड अशी होती की लोकांना वाटते की हे फार इझी आहे, समोरच्या देशांमधली लोक आपल्यासाठीच थांबलेली आहेत, आपण जर काही स्टार्ट केलं तर काही विकलं जाऊ शकतं. त्यानंतर आपल्याकडे अगदी खिशात पाच दहा हजार रुपये असतील, दहा वीस हजार रुपये असतील तरी तुम्ही एक्सपोर्टमध्ये काहीतरी एक्सपोर्ट करू शकता. तर नाही, थांबा, एक्सपोर्ट करायचं आहे एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामधून खूप सारे लोक एक्सपोर्टमध्ये आहेत, भारतातून खूप सारे लोक एक्सपोर्ट्स करतायत, त्यामुळे हा व्यवहार आहे, व्यापार आहे. जसं भाजीचं दुकान एक प्रकारे असतं, म्हणजे तुमचे कन्सेप्ट लक्षात येईल मला काय म्हणायचं ते. तर जसं आपण कुठेतरी महाग भाजी असेल तर आपण घेऊ का, आपण चार गावी फिरू आणि मग चार दुकानं फिरल्यानंतर ज्याच्याकडे आपल्याला स्वस्त वाटेल त्याच्याकडे आपण भाजी घेऊ, बरोबर आहे की नाही? एक्सपोर्ट हा तसाच व्यापार आहे, एक प्रकारचा बिझनेस आहे. कोणताही बायर तुमच्याकडून जेव्हा एखाद्या गोष्टीचं कोटेशन घेईल तेव्हा त्याला एवढी समज तर आलेली असते ना की तो चार जणांकडून कोटेशन घेईल आणि मग ते प्रोडक्ट बाय करेल. लक्षात येतंय मी काय सांगतो ते? सो तुम्हाला वाटतं त्या प्राइसला, तुम्हाला वाटतं त्या पद्धतीने, तुम्हाला वाटतं तसं प्रोडक्ट तुम्ही नाही एक्सपोर्ट करू शकत. यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. एक्सपोर्टमध्ये त्या कंट्रीचे रेग्युलेशन्स पण असतात, एक्सपोर्टमध्ये बाहेरच्या रिक्वायरमेंट्स असतात आणि बहुतांशी जणांना आत्ता असं वाटतं एक्सपोर्ट्समध्ये, म्हणजे मी तुम्हाला निगेटिव्ह करतोय का किंवा मी फॅक्ट चेक करतोय का, असं काही नाही आहे. मी तुम्हाला ओपन आउट सोर्स काय होऊ शकतं किंवा कशा पद्धतीने एक्सपोर्ट सुरू करायला पाहिजे हे सांगतो. पहिला महत्त्वाचा विषय की शक्यतो कोणताही buyer as per my knowledge manufacturer शोधत असतो की जिथे प्रोसेस फो प्रोडक्ट असतील किंवा बाय प्रोडक्ट्स असतील तिथेच तो स्वतः मॅन्युफॅक्चरला शोधतो. नंबर वन म्हणजे तुम्ही जर स्वतः काही प्रोडक्ट बनवत असाल तर डेफिनेटली तुमच्यासाठी चांगली स्कोप आहे, चांगलं डिमांड आहे. नंबर टू, तो जेव्हा कांदा असेल किंवा बहुतांशी ब बऱ्याच लोकांना एक्सपोर्ट किंवा ॲग्रिकल्चर एक्सपोर्टमध्ये पहिलं प्रोडक्ट आठवतं लोकांना, कांदा एक्सपोर्ट करू, ठीक आहे. तर ठीक आहे, कांदा एक्सपोर्ट करत असेल तर यापूर्वीही तिथे भरपूर जण एक्सपोर्ट करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि बायरमध्ये जे रिलेशन तयार झाले आहेत त्यात नवीन बायर जर तयार झाला तरच तो नवीन काही एजन्सी शोधेल, तिथे आपल्याला थोडा स्कोप आहे. नंबर थ्री, समजा तुम्ही ट्रेसेबल प्रोडक्ट निवडत असाल, हा कितपत लोकांना कन्सेप्ट माहिती ट्रेसेबल प्रोडक्टचा मला माहीत नाही, पण हॉटनेट असेल किंवा बाकीचे अजून जे सगळे भाजीपाल्यातली जी पिकं असतील जी अंडर ट्रेसेबिलिटी प्रोसेसमध्ये येतात त्यामध्ये मात्र तुम्हाला शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करून घेण्यापासून सगळ्या प्रक्रिया आहेत. त्यामुळं टोटल एक्सपोर्टमध्ये तुम्ही ॲज अ एक्सपोर्ट कन्सल्टंट किंवा बाकीच्या याच्यातून तुम्ही एक्सपोर्टमध्ये करिअर करू शकता, पण हा जर तुम्हाला एक्सपोर्टचाच बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला फुल टाईम इथे लक्ष देणं आहे, प्रत्येक गोष्टी तुम्हाला समजून घेणं आहे आणि मग त्या गोष्टी वर्कआउट होऊ शकतात. म्हणजे मला असं वाटतं की ज्या लोकांनी आत्तापर्यंत लोकल मार्केटला जाऊन कोणी ग्राहक शोधलेला नसेल त्यांनी कृपया करून एक्सपोर्टच्या भानगडीत पडू नये असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा की मी जे म्हणतो ते तुम्हाला पटतंय की चुकीचं आहे. नंबर टू, ओके, बोलता बोलता मी आज वातावरण कसं आहे ना, मी काढा पण घेतो तो बोलता बोलता विसरून गेलो. आज लॅपटॉप समोर यासाठी बसलोय की जेव्हा आपण स्टॅटिस्टिक्स बघतोय तर भरपूर सारे एक्सपोर्ट्समध्ये आपल्याकडे लोक आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की एक्सपोर्टमध्ये अजिबात स्पर्धा नाही आहे, तर आपण आकडे बघूयात आज. त्यातला ॲग्रिकल्चर बघू, कारण मेजरली ॲग्रिकल्चर एक्सपोर्टमध्ये लोकांची क्रेज आहे. ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट्समध्ये जर का आकडा काढायला गेलं की किती असतील तर मला वाटतं हजारो लोक असतील. मी तुम्हाला नंतर स्क्रीन पण दाखवणार आणि तो डेटा कसा बघायचा ना ते पण आज आपण बघणार. म्हणजे एक्सपोर्टमध्ये पोटेन्शियल किती आहे आणि नंबर टू महत्त्वाचं आपल्याकडे ऑलरेडी किती एक्सपोर्टर रजिस्टर्ड आहेत या या सेगमेंटमध्ये हे पण आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्रामधून कसे शोधायचे हेही समजून घेणार आहोत. मी तुम्हाला आता जस्ट जे मी बघतोय, मी फक्त एक प्रोडक्ट टाकलं की एका प्रोडक्टमध्ये किती लोक मर्चंट आणि किती लोकांनी रजिस्ट्रेशन केलेत, तर तुम्हाला गमतीशीर आकडा वाटेल. अक्षरशः साईटसुद्धा परत रिलोड झाली, पण मी तुम्हाला दाखवेल. दोन मिनटं मी फक्त एवढा काढा संपवतो आणि मग आपण आकडेवारी बघूयात, आज मजा येईल तुम्हाला, राईट. सो मला काय वाटतं आपण स्क्रीनमध्ये जाऊयात. स्क्रीनमध्ये गेल्यावरती तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींचं ॲनालिसिस होईल, आकडेवारी कळेल आणि मग आपल्याला कॉल घेणं एक्सपोर्टमध्ये कोणतं प्रोडक्ट सिलेक्ट केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याविषयी सगळे ज्ञान कळू शकेल, राईट. सो आपण जाऊयात आकडेवारींवरती.
ओके, सो आता आपण कॉमर्स डिपार्टमेंटची वेबसाईट ओपन केली, commerce dot G O V dot in, right. याच्यामध्ये आपल्याला आपल्याला बघायचंय की कोणते प्रोडक्ट किती प्रमाणात एक्सपोर्ट होतात. सो इथे वरती जे वेगवेगळे ऑप्शन आहेत, इथे तुम्ही ट्रेड स्टॅटिस्टिक्स वरती जर गेलात तर या ट्रेड स्टॅटिस्टिक्सच्या वेबसाईट वरती किंवा इथे ऑप्शन वरती क्लिक केल्यावरती आपल्याला काही ऑप्शन्स ओपन होतात, जसं latest trade figures, exports import data bank monthly. आपण इथे क्लिक करूयात, एक पोर्टल नवीन ओपन होईल. इथे आपल्याला trade stat dot commerce dot G O V, इथे आपण एक्सपोर्टला कमोडिटी वाईज आपण एक्सपोर्ट बघूयात. मी आता इथे फिल्टर लावलेला आहे, जो एक्झाम्पल प्रत्येक महिन्याचा आपल्याला डेटा दिसतो. तर इथे आता मे पर्यंतचा गव्हर्नमेंट कडून डेटा आला, इयर दोन हजार चोवीस आहे, अर्थात हे फायनान्शियल इयर आहे. आपण ऑल कमोडिटीज घेऊयात आणि टॉप हंड्रेड रिझल्ट आपण आता बघण्याचा प्रयत्न करू, राईट. जेव्हा आपण इथे रिझल्ट सबमिट करू तेव्हा बघा इथे आपल्याला आता लक्षात येईल की जे काही प्रोडक्ट्स आहेत ते मागच्या दोन हजार तेवीस ला काय परिस्थिती होती आणि आता दोन हजार चोवीस ला काय परिस्थिती आहे, राईट. म्हणजे त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे रिवाइज फायनल जे काही डिटेल्स असतील आणि आत्ताचं या फायनान्शियल किंवा फायनल डिटेल्स मध्ये काय डिफरन्स आहे तो आपल्याला लक्षात येतो. लाईव्ह ॲनिमल्स दोन हजार तेवीस ला पाचशे तीस, काय म्हणतो आता याला आपण क्वांटिटी वाईज किंवा लॅक्स मध्ये म्हणू फाईव्ह थर्टी लॅक्स, तेच आता ग्रोथ झाली एकशे एकोणीस पर्सेंट आहे. बघा इथे तुम्हाला दिसतंय उजव्या साईडला, इथे one one nine percent growth आहे, कारण यावर्षी तेराशे शहात्तर पॉईंट सत्तावीस लॅक्स असं आपण व्हॅल्यूज मध्ये म्हणू शकतो, right. Meat and edible meat offal सात पॉईंट सतराची ग्रोथ आहे, कारण अर्थात मागच्या दोन हजार तेवीस ला दोन दहा आणि आता दोन छप्पन्न आहे. Fish molluscs and other aquarium invertebrate चार चार अकरा याची एक्सपोर्ट कमी होत आहे. डेअरी प्रोडक्ट मध्ये birds, eggs, natural honey, edible product अडोतीस आता त्रेपन्न. Product of products of animal origin सोळा वीस मायनस झालंय, कमी झालंय, right. Growth edible vegetable and certain roots and tubers five point seventy six ची ग्रोथ आहे. Edible fruits, nuts, peels, citrus fruit of melons यामध्ये उलट निगेटिव्ह आहे, कारण आपण मायनस फाईव्ह पर्सेंटला आलोय. यानंतर products of milling industry, malt, starch, insulin, wheat, gluten forty one पर्सेंटनी growth आहे, सिक्स्टी एट पर्सेंट झालाय. सो सांगण्याचा अर्थ आहे की <coughs> इथे गेल्यावर आता हे तुम्हाला सुद्धा सगळं बघता येईल. इथे जर तुम्ही बघितलं मग तुम्हाला ओव्हरऑल कोणत्या इंडस्ट्रीत एक्सपोर्ट आपला चांगला होतोय, कोणत्या इंडस्ट्रीमध्ये एक्सपोर्ट आपला कमी होतोय, कुठे स्कोप आहे, याचा बेसिक फंडामेंटल तुम्हाला इथे या वेबसाईटला समजू शकेल, राईट. इथे सगळे प्रोडक्ट्स आहेत, इथे प्रत्येक प्रोडक्टचं ग्रोथ कुठे निगेटिव्ह आहे, किती पॉझिटिव्ह आहे. आणि आता तरी आपण इथे टॉप हंड्रेड रिझल्ट फक्त घेतलेत, यामध्ये अगदी सगळेच आहे, म्हणजे बेस्ट मेटल पासून तर टीन अँड आर्टिकल, कारण आपण कॉमर्स डिपार्टमेंटची कॉमन म्हणजे ओव्हरऑल इंडियामधून काय काय एक्सपोर्ट होऊ शकतं असे टॉप एट रिझल्ट बघितलं. नाईन पॉईंट फोर्टी टू ची ॲव्हरेजली ग्रोथ सुद्धा आहे मागच्या मे महिन्या म्हणजे दोन हजार तेवीसच्या मे महिन्यापेक्षा. आता आपण एक दुसरी वेबसाईट बघू, जी वेबसाईट तुम्हाला अपेडा नावाची एक वेबसाईट आहे. I don't know किती लोकांना माहिती आहे, ही अपेडा नावाची एक वेबसाईट आहे. आपल्या ॲग्रिकल्चर एक्सपोर्टसाठी हे सेपरेटली एक्सपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटी गव्हर्नमेंटने सेपरेट आता केली आहे, राईट. आणि इथे बघा अपेडाच्या वेबसाईटला गेलं, एक्सपोर्टर्स असा एक ऑप्शन येतो. हे बघा बरं काय, तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. इथे स्टॅटिस्टिक्स पण आहे, त्यानंतर प्रोडक्ट वाईज तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी देतात. एक्सपोर्टर्स नावाचा एक ऑप्शन आहे. इथे एक्सपोर्टर्स डिरेक्टरी नावाचा बटनवर जर आपण क्लिक केलं, यानंतर बघा इथे वेगवेगळे स्टेट येतात. आपण आता सध्या फक्त महाराष्ट्राचं बघूयात. महाराष्ट्रावर इथे क्लिक केलं. आता सध्या मी प्रोडक्ट न सिलेक्ट करता, म्हणजे स्पेसिफिकली प्रोडक्ट न सिलेक्ट करता फक्त महाराष्ट्र आणि साधारणतः महाराष्ट्रातून किती लोकांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलेत, अर्थात हे रजिस्ट्रेशन करून ठेवलेत मी असं म्हणेन. सगळेच ऍक्टिव्हली एक्सपोर्टर्स आहेत का किंवा नाही असा काही डेटा इथे आपल्याला दाखवत नाहीये. जे स्क्रीनवरती ऑफिशियल गव्हर्नमेंटचे अवेलेबल आहे मी तेच तुम्हाला दाखवतोय, म्हणजे मी काही शोध लावून तुम्हाला सांगतोय असं नाहीये. जे स्क्रीनवरती दिसतंय तेच आपण बघतोय. आपण जेव्हा डेटा आता सर्च करतो, भरपूर डेटा आहे, त्यामुळे एक्सपोर्टर डिरेक्टरी आहे, ॲग्रिकल्चर अपेडाच्या अंडर जेवढे रजिस्टर्ड झालेली लोक आहेत ती आपल्याला इथे अपेक्षित आहे की दिसायला हवीत. त्यामुळे जर हे जर रिझल्टला अजून बघितलं, अरे बापरे अजून रिझल्ट दिसायला वेळ लागतो. मी मगाशी पण जेव्हा जेव्हा हा व्हिडिओ करायचा होता त्याच्या अगोदर पण जेव्हा हा डेटा बघत होतो तेव्हा अगेन असंच झालं की बराच वेळ लागतो सर्च व्हायला, कारण खूप सारी लोक असल्यामुळे हे सगळं होतं. तरी पण तोपर्यंत म्हणजे लेफ्ट साईडला दिसणार, लेफ्ट साईडला तुम्ही बघा विदाउट स्क्रीन टचिंग ट्रेसेबिलिटी सिस्टीममध्ये बघा हॉर्टिनेट एक आहे, पीनट आहे, ट्रेसनेट आहे, मीट आहे आणि बासमती आहे. ट्रेसेबिलिटीचा अर्थ आहे की कोणत्या शेतकऱ्यांकडून तुम्ही माल विकत घेतला याची माहिती बेसिकली पूर्ण ट्रॅक केली जाते. आपण एक्झाम्पली आता सर्चला होपफुली धक्का लागायला नको, आपण एक वेगळी विंडो तोपर्यंत ओपन करून ठेवू. अपेडाचं ट्रेसेबिलिटीचं लाईक ग्रेपनेट, हॉर्टिनेट, पहिले मला असं वाटतं ग्रेपनेट होतं, नंतर मँगोनेट होतं, नंतर बरेचसे वेगवेगळे वेगवेगळे पोर्टल्स त्यामध्ये गव्हर्नमेंटने इनिशिएट केले. खूप चांगली सिस्टीम शासनाने आपल्यासाठी, मग ते केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, यांनी आपल्यासाठी डेव्हलप केली आहे. आणि इथे थोडासा आता नेटचा स्पीडचा इश्यू पण असू शकतो कदाचित, कारण आणि लोड असतो या वेबसाईट्सवरती, त्यामुळे थोडं लोड घ्यायला वेळ लागतो. या सगळ्या प्रोसेसमध्ये एक मात्र निश्चित आहे, म्हणजे how many peoples are already available. इथे माझ्या इथे रिझल्ट दिसेल, तुम्ही तुमच्या लेवलला जाऊन बरोबर ही वेबसाईट यू आर एल सगळं तुम्हाला दिसत असेल. तुम्ही स्वतः सुद्धा सर्च करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा भरपूर साऱ्या याच्यातून गमती जमती किंवा तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजतील. आणि मग स्पर्धा किती आहे, म्हणजे मार्केटला कॉम्पिटिशन किती याचा अंदाज येऊ शकेल. आता इथे बघा हॉर्टिनेट दिसते, तिकडचा आपला डेटा ओपन होईपर्यंत आपण हा डेटा बघूया. ग्रेप्ससाठी आहे, पोमोग्रॅनेटसाठी आहे, मँगोसाठी, भाजीपाल्यासाठी, बिटल लीव्हसाठी आहे, सिट्रस फ्रूटसाठी, ओनियनसाठी पण आता रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंटनी सुरू केलेत. ओके, आणि अदर फ्रूटसाठी पण आहे, राईट. समजा ग्रेप्स असेल तर मग त्याचे रजिस्ट्रेशन काय आहेत. इथे अर्थ असा आहे या ट्रेसेबिलिटीचा की गव्हर्नमेंटचं प्रत्येक शेतकरी जो उत्पादन बनवतोय त्याला या सिस्टीम मध्ये रजिस्टर करून घ्यावं लागतं आणि त्यानंतरच तुम्ही त्याचा प्रोडक्ट एक्सपोर्ट करू शकता, राईट. आणि मग ह्या खूप एक्सक्लुझिव्ह सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला या पोर्टल्स वरती तुम्हाला उपलब्ध होतात. सो हे ज्या पद्धतीने तुम्ही विचार करताय ना, कारण मला ज्या इन्क्वायरी येतात किंवा चावडीला ज्या इन्क्वायरी विचारल्या जातात की सर एक्सपोर्टमध्ये काय पोटेन्शियल आहे, मला असं वाटतं एक्सपोर्टमध्ये प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे, but with the respect of total study in the market. आणि व्यापार आहे त्यामुळे व्यापार शिकावा लागेल, तो करावा लागेल, केल्यानंतर तो अनुभवाने समृद्ध होत जाईल, काही कडगोड अनुभव येतील आणि मग गोष्टी होतील, right. I think so friends, इथे ना सर्च रिझल्ट दिसायला थोडासा वेळ लागतोय, पण आता मला असं वाटतं की तुमच्या लक्षात आलं असेल की मला तुम्हाला डेटा कुठे जाऊन बघायचा आहे आणि इथे किती आकडा आहे ना हा मला तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगाल बरं का प्लीज, आठवण की सर ऍक्च्युली महाराष्ट्रातून एक्सपोर्ट करणारे किती लोक आहेत, प्रॅक्टिकली करतायत नाही करतायत ते तुम्ही बोलल्यावरती तुम्हाला कळेल, डेटा इथून फेच तुम्हाला करता येईल.
सो एकंदरीत एक्सपोर्टचं पोटेन्शियल तुमच्या लक्षात आलं असेल. पोटेन्शियल आहे, अभ्यास करू नये. कॉम्पिटिशन पण भरपूर आहे. कॉम्पिटिशनला घाबरा असं मी कधीच म्हणणार नाही, पण कॉम्पिटिशनला स्टडी करा की यार आपल्या मार्केटमध्ये किती जण कॉम्पिटिटर आहेत, त्यांचं काय मूव्ज आहेत, ते लोक कसं प्रोडक्ट करतात, ते मर्चंडाईज किती लोक आहेत. कारण युजली बघा लायसन्समध्ये जर किंवा डिरेक्टरीमध्ये जर तुम्ही बघितलं तर मर्चंट भरपूर जण आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा घरगुती बिझनेस आहे, I S C code काढून घेतलाय, काहीतरी ट्रेड करण्याचा प्रयत्न करतात, असा आकडा कदाचित तुम्हाला जास्त दिसेल. प्रॅक्टिकली ते करतायत नाही करतायत माहिती नाही, पण जे प्रॅक्टिकल मॅन्युफॅक्चर आहेत ना, म्हणजे ज्यांनी काहीतरी प्रोडक्ट बनवलंय, उदाहरण पकडू की बा काही लाकडी घाण्याचं तेल बनवलंय किंवा पोहे बनवलेत, अजून काही वेगवेगळे प्रोडक्ट बनवलेत, तुम्ही जर मॅन्युफॅक्चरर असाल तर तुम्हाला डेफिनेटली चांगला स्कोप आहे. म्हणजे तुम्ही बल्क ऑर्डर्स घेऊ शकता, बल्कमध्ये विकू शकता. वेगवेगळ्या कंट्रीज आहेत, असं काही नाही की फक्त सगळं जग दुबईतच माल विकतंय. मला असं वाटतं की वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये वेगवेगळा माल विकला जातोय, त्यामुळे पोटेन्शियल आहे. स्टडी करा प्रॉपरली. आम्ही जेव्हा आपल्याकडे चावडीमध्ये पण जेव्हा इम्पोर्ट एक्सपोर्टच्या कोर्सला लोक येतात किंवा आता बी सी पी सध्या जास्त फेमस आहे इम्पोर्ट एक्सपोर्टच्या कोर्सपेक्षा. बी सी पी का? कारण बी सी पीत काय होतं की लोक युजली प्रत्येक शनिवारी भेटतात, डिस्कस करतात. मग बी सी पी एक वर्षाचा पूर्ण एक्सक्लुझिव्ह प्रोग्राम आहे, तो तुम्हाला डेफिनेटली फायदेशीर ठरू शकतो. तर मला काय वाटतं की तुम्ही पहिले डोमेस्टिक मार्केट जर आता करत असाल, ऑलरेडी जर डोमेस्टिक मार्केट करत असाल, then तुम्हाला एक्सपोर्टला सुद्धा चांगली संधी आहे. जर तुम्ही डोमेस्टिक मार्केट काहीच केलेलं नसेल तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की पहिले डोमेस्टिक मार्केटला काय म्हणतो की बायर्स आयडेंटिफाय करायला सुरुवात करा, मग तुम्ही एक्सपोर्टला अपॉर्च्युनिटीला क्रॅक करा. डेफिनेटली चांगला स्कोप आहे. कधीतरी मधल्या काळात जे एन पी टीला जाऊन येणं, काही सी एच एनच्या भेटी देणं, जे प्रॅक्टिकल एक्सपोर्ट करतात त्यांच्या भेटी देणं, जे त्यामध्ये लॉजिस्टिकमध्ये काम करतात यांना भेटी देणं, असा हळूहळू स्टडी सुरू करा. म्हणजे तुम्हाला याचं बेसलाईन वर्क समजेल. अपेडाच्या ऑफिसला भेट दिली, तिथं काही आपण माहिती घेतली, म्हणजे फक्त चावडीतलं ट्रेनिंग सेशन घेतलं म्हणजे प्रश्न सुटत नाही. तर मला असं वाटतं प्रॅक्टिकल फील्डवरती भरपूर साऱ्या गोष्टी कराव्या लागतील. त्या जर वर्कआउट केल्या ना तर एक्सपोर्टमध्ये खूप चांगलं पोटेन्शियल आहे. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कोणता प्रोडक्ट सिलेक्ट करू शकता, मला तेही कमेंट करून सांगा. आणि एक्सपोर्ट रिलेटेड अशा काही वेगवेगळ्या व्हिडिओज किंवा नॉलेज बेस आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी केलं जावं का किंवा कोणत्या बिझनेसविषयी मी बोललं जावं हेही मला डेफिनेटली सांगा. तुमचा जो रिव्ह्यू आहे तो मला कमेंट करून डेफिनेटली कळवा. असेच भेटत राहावे, चर्चा करत राहावे. तोपर्यंत धन्यवाद.